पेसा भरती संदर्भात आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी घेतली दखल. पेसा संवर्ग भरती संदर्भात आज मंत्रालयात माननीय मुख्यमंत्र्यांसमवेत तातडीची बैठक. नंदुरबार पेसा क्षेत्रातील संवर्ग भरती संदर्भात महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तातडीची दखल घेतली, आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. त्यानुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या समवेत आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता पेसा क्षेत्रातील संवर्ग भरती संदर्भात तातडीची बैठक बोलविण्यात आली आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे की पेसा क्षेत्रातील 17 संवर्ग भरतीसाठी आंदोलक नाशिक येथे आदिवासी विकास भवनाबाहेर उपोषणाला बसले आहेत. आदिवासी पेसा भरती कृती समितीतर्फे तपोवनातून उलगुलान मोर्चा देखील काढण्यात आला. विविध आदिवासी संघटनांनी आणि समुदायाने पेसा क्षेत्रातील संवर्ग भरती करावी या मागणीसाठी 5 दिवसांपासून नाशिक येथे आंदोलन चालवले आहे. हे सर्व लक्षात घेता महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी नाशिक येथे आंदोलनस्थळी जाऊन तातडीने आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आणि सविस्तर चर्चा केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून तातडीने पेसा क्षेत्रातील संवर्ग भरती संदर्भात निर्णय करण्याचे गांभीर्य विशद केले. याच पार्श्वभूमीवर आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता पेसा क्षेत्रातील संवर्ग भरती संदर्भात तातडीची बैठक बोलावली आहे. प्राप्त माहितीनुसार आज दुपारी 4 वाजता सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे होणाऱ्या या बैठकीत राज्य शासनाची भूमिका आणि निर्णय स्पष्ट होण्याची शक्यता आहे.